सगळ्यांना नमस्कार. निकाल लागल्यानंतर मी पहिल्यांदाच पुण्यामध्ये येतो आहे. म्हणजे पुण्यामध्ये हा माझा पहिला सत्कार आहे. क्लास म्हणजे मी शक्यतो टाळले सत्कार बरेचसे. आता त्याचं कारण आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की जो बाऊ केला जातो यशाचा, तो एवढा बाऊ करण्याची गरज नाही असं मला वाटतंय. सरकारी नोकरी ही एक नोकरीच आहे. मात्र आपल्याकडे सरकार म्हणजे मायबाप असतं अशी एक धारणा बनलेली आहे. म्हणजे स्वातंत्र्यानंतर ही संकल्पना ठीक होती, पण आता स्वातंत्र्य होऊन 70-75 वर्ष आले, मात्र अजूनही आपल्याकडे ती कन्सेप्ट आहेच. म्हणजे काही लोकांसाठी असेल, पण आपल्यासारख्या लोकांनी तरी त्या कन्सेप्टला थोडं म्हणजे बायपास करण्याची गरज आहे. आणि या म्हणजे सरकारच सर्व आपल्यासाठी करेल, नोकरी म्हणजे सरकारी नोकरी ही सगळ्यात बेस्ट आहे, ही कन्सेप्टच थोडी मला वाटतं चुकीची आहे. तर ठीक आहे, त्या बाकी गोष्टी चालूच राहतील. काकडे सरांची ओळख माझी गेल्या वर्षीच झाली. मी सरांच्या प्रेमामुळे इथे आलो आहे, नाशिकवरून आलो आहे मी. ट्रॅव्हलिंग करूनच आलो आहे, 5-6 तास ट्रॅव्हलिंग केली आणि नेमकंच उतरलो होतो पुण्यामध्ये, तर सरांचा कॉल आला की कुठे तू, कार्यक्रम सुरू झाला आहे. तर मी म्हणजे लगेच ड्रेस वगैरे चेंज केला रूमवर जाऊन आणि इथे आलो आहे. मी अगोदर UPSC करायचो, 2-3 मेन्स दिल्या, मात्र UPSCमध्ये यश न मिळाल्यामुळे मला राज्यसेवेकडे शिफ्ट व्हावं लागलं. आणि प्रसाद सर जसे नशिबवान ठरले की त्यांनी पहिल्याच प्रयत्नामध्ये उपजिल्हाधिकारी पद मिळवलं, तर मी सुद्धा थोडा त्याच नशिबाचा भाग मला, म्हणजे मी पण नशिबान समजतो की माझा पहिलाच प्रयत्न होता आणि कुठल्याही क्लास वगैरे न करता यश मिळालं मला. नक्कीच UPSCचा फायदा इकडे झाला आहे मला बराचसा, त्यामुळे असं म्हणू शकत नाही मी की फक्त सेल्फ स्टडीवरतीच मी यश मिळवलं आहे. मात्र मला वाटतं यश मिळवायला क्लासेस करावं लागतं असं काही नाही आहे. आता सरसुद्धा सरांना जे प्री इनिशिएटिव्ह सर देत असतात त्या सरसुद्धा सांगत असतात की कोणाला क्लास करण्याची गरज आहे. म्हणजे सर अगोदर त्या मुलाचं बॅकग्राऊंड ओळखून घेता, त्यांनी आजपर्यंत कशी तयारी केली, कुठल्या एक्झाम दिल्या आहेत, आणि त्यानुसार सरांना एक आयडिया येते. आणि नंतरच सर सांगता की तुला त्या मुलाला किंवा मुलीला क्लास करण्याची गरज आहे की नाही, किंवा सरांची बॅच लावायची की नाही, हे पण सर म्हणजे ते थोडं बॅकग्राऊंड ओळखूनच सर तो त्या मुलाला सल्ला देतात. तर मला वाटतं असे लोक खूप कमी आहे की जे असा प्रामाणिक सल्ला देतात. बाकी क्लासवाले आहे की ते यूट्यूबवर येणार, नवीन नवीन बॅच सुरू करणार, प्रत्येक महिन्याला नवीन बॅच येणार आणि आमच्याकडे ॲडमिशन घ्या, परीक्षा पुढे गेली नवीन बॅच, म्हणजे हा बॅचचा बाजार मांडला गेला आहे. यात मुलांचं आर्थिक नुकसान होतं आहे. मोस्ट ऑफ the मुलं हे ग्रामीण भागातून आलेले असतात, त्यांच्यासाठी 2-3 हजार रुपये खूप म्हणजे मोठी गोष्ट असते. मात्र सरांचा म्हणजे या बाबतीत कौतुकच करायला हवं की सर प्रोत्साहन देत नाही बॅच लावायला, गरज असेल तरच बॅच करावी असा सरांचा नेहमी आग्रह असतो.
तर ती गोष्ट खरंच मला खूप आवडते. त्या म्हणजे त्यामुळे का आमच्यामध्ये अशा अटॅचमेंटसुद्धा तयार झाली सरांमध्ये आणि किंवा आमचा ग्रुप असेल, आमच्या हाती जे ज्यांनी प्रोग्राम अरेंज केला आहे तो या लोकांची ओळखसुद्धा सरांमुळेच झाली. म्हणजे खूप वन ऑफ the best लोक आहे. <laughs> म्हणजे अजून तयारी करता येते आणि नक्कीच ते प्रशासनात येतील आज नाही ते उद्या, पण सरांमुळेच त्यांची ओळख होऊ शकली. जास्त बोलत नाही मी, मला थोडं बोलण्याची सवय नाही आहे खूप, म्हणजे पहिल्यांदाच बोलतो मी स्टेजवरती. तर तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आणि काकडे सरांचं आभार की सरांनी मला सत्कार केला.